तासवडे ग्रामपंचायतीच्या सरपंच दिपाली जाधव यांच्या वैयक्तिक सरपंच मानधनातून तासवडे गावात वेळेवर कर भरणाऱ्या ग्रामस्थांसाठी आयोजित केलेल्या विशेष लकी ड्रॉ व विशेष बक्षीस वितरण सोहळा कराड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी पंचायत समिती कराडचे अधिकारी माळी, तासवडे गावच्या सरपंच सौ दीपाली अमित जाधव, तळबीडच्या सरपंच सौ मृणालिनी मोहिते, वाघावचे सरपंच संग्राम पवार, युवा नेते उमेश मोहिते, उपसरपंच मनीषा जाधव, ग्रामपंचायत सदस्य सुभाष जाधव, भारती शिंदे, लता जाधव, ग्रामसेवक महादेव जाधव, कृष्णात देशमुख व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूण वीस भाग्यवान खातेदारांना वीस हजार रुपयांची बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आली. तसेच यावेळी कराड मोटर्स अँड प्रोजेक्ट किर्लोस्कर उद्योग समूहाने ग्रामपंचायतीस तीन केव्ही क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. यामधून दररोज अंदाजे बारा युनिट वीज निर्माण होणार असून महिन्याकाठी दोन हजार रुपयांची वीज बचत होणार आहे.